अखिल भारतीय मराठा महासंघ महिला आघाडी आणि नाशिक महिला काँग्रेसच्या वतीनं महिला दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थिनी आणि समाजात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मराठा महासंघ महिला आघाडी आणि नाशिक महिला काँग्रेसच्या वतीनं महिला दिनानिमित्त रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील गुणवंत विद्यार्थिनी आणि समाजात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. व्यासपीठावर माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री आकाश छाजेड, अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, गायकवाड सर, कॅप्टन कुणाल गायकवाड, राजेंद्र शेळके आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात काँग्रेसच्या व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला शहराध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी माहिती दिली. आपल्या मनोगतात सौ जाधव यांनी सांगितलं की राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले यांनी रचलेल्या पायामुळे आज आपण सन्मानानं जगत आहोत. शिक्षणाची पायाभरणी करत असताना सावित्रीबाई फुले यांनी ज्या संकटांना तोंड दिलं त्यामुळेच आपल्या देशात आज महिलांसाठी उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे, हे सत्य नाकारता येणार नाही. यावेळी समाजासाठी झटणाऱ्या महिलांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देऊया असं त्यांनी सांगितलं. उपस्थित मान्यवरांचं शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कुमारी दामिनी जाधव हिनं एकपात्री प्रयोग सादर करून उपस्थितांचं मनोरंजनात्मक प्रबोधन केलं. यानंतर रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील गुणवंत विद्यार्थिनींचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. यानंतर समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मुख्याध्यापिका झोपुळकर मॅडम, कहांडळ मॅडम, शोभाताई सोनवणे, अभिनेत्री सविता चतूर, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, प्रमिला पाटील, रोहिणी उखाडे, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, संगीता पाटील, श्रद्धा कोतवाल, प्रिया मोरे, गौरी शिंदे आदी महिलांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी जुली डिसुजा, कुसुम चव्हाण, मीरा साबळे, चारुशिला काळे, गुड्डी आप्पा, सोफिया सिद्दीकी, उषा साळवे, एलिझाबेथ सत्यन, बबलू खैरे, उद्धव पवार, योगेश पाटील, रमेश खापरे, विजय पाटील, डॉक्टर वसंत ठाकूर, संतोष ठाकूर, हनीफ बशीर, संदीप वाघ, अविनाश वाळुंजे आदींसह मराठा महासंघ आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी जाधव यांनी केलं तर आभार प्रदर्शन गायकवाड सर यांनी केलं.
कणखरपणे समाजात वावरण्याची शक्ती निर्माण करूया आणि आपले सन्मानाने स्वतःचे स्थान निर्माण करूया. आजचा हा दिवस महिला सशक्तीकरण, समानता आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा आहे.
आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत प्रेरणादायी व्यक्तिमत्वे, समाजसेवक आणि विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान महिला आणि गुणवंत विद्यार्थिनी उपस्थित आहेत. त्यांच्या विचारांनी, अनुभवाने आपण निश्चितच समृद्ध होऊ असे मला वाटते. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन येथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.